हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणींनो, काय करू आता, इथं येऊन बसली मी आपली टेन्शनमध्ये. सारखं टेन्शन टेन्शन, जिथं जावं तिथं टेन्शन टेन्शन. सुख समाधानाला लेकींकडं आली हे तरी सारखं मला टेन्शनच आहे. आता कशी तरी आली, आणलं जावायांनी, दोन्ही जावायांनी मला मध्ये बसवून आणलं, सुरक्षात आणलं. इथं दवाखाना बघत्यात, हे बघत्यात, तरी भावा बहिणीनं मला तर काय बरंच वाटा नाही. असं झालं आहे की कवा मला बरं वाटेल, कवा मी चांगली होईन. तर भावा बहिणीनं किती बी सांगितलं लेकांना गेला का तुम्ही भांडणं करू नका, एका जीवाने राहा, चांगलं राहा, एकामेकाला समजून घ्या. तर भावा बहिणीनं माझं तर कोणच ऐकाना. आता ह्याला मी काय म्हणलं होतं आवीला, आवीनं नेलं बरं का मला दवाखान्यात. भावा बहिणीनं मी म्हणत नाही की मला नेलं नाही दवाखान्यात किंवा काय, नेलं त्याने दवाखान्यात, माझी साखर BP check केली, सगळं केलं. परत मला लईच प्यायला ना, लईच कसतरी व्हायला लागलं मला. मग मी पोरींना पण सांगितलं नव्हतं आणि काहीच नव्हतं, मी इतकी आजारी होती म्हण. मग मी परत भावा बहिणीनं मला प्यायलानाच. मग मी काय म्हणलं की मला लय बरं नाही योगिता, पुन्हा मी काय करू, मला काय सुसाना, काहीच करू वाटाना. मग त्या मला खवळायला लागल्या की तू इकडं ये, की तुला आमचं नवरं पाठवतो आणाय. तर मी म्हणलं माझा हात पाय लय सुजल्यात, मी कशी येऊ तुमच्यापर्यंत, मी नाही येऊ शकणार तिथवर. तर म्हणल्यात की आम्ही दोघं लावतो की तू मधी गाडीवर बसून ये. योगिता म्हणली की माझं मालक तुला धरत्याल, दाजी गाडी चालवत्याल, तू दोघाच्या मध्ये बस. तर भावा बहिणीनं मस्त मला लाज वाटत होती की दोघाच्या मध्ये गाडीवर बसायचं, हे पण आपल्या लेकासारखं. आपण काय सुखाने चाललोय का मजाने चाललोय. तर मी निम्यापर्यंत आली एकटी बसून. तर मला थोरलं जावई काय म्हणलं की मामी तुम्हाला चक्कर जर येत असली तर तुम्ही एकटं काय बसू नका, मी त्यांना गाडीवर बसू द्या साडूभाऊला आणि तुम्हाला धरत्याल. तर मला कसं वाटलं भावा बहिणीनं की आवी एकटा गाडी होता म्हणून मी निम्यापर्यंत आली एकटी बसून. तिथनं पुढं मला काय प्यायलानाच लई चक्कर यायला लागली, उलट्या व्हायला लागल्या, कसंच व्हायला लागलं. मग परत त्या पाहुण्यांना मला धरून बसायला लावलं आणि आम्ही मग आमच्याबरोबर एकटा मागोमाग मागोमाग हळूहळू हळूहळू आला. तर भावा बहिणीनं सुरक्षित आम्ही इथं आलो. परत मला दवाखान्यात नेलं, माझं रक्त लघवी चेक केली, सगळं केलं.
तर ते पहिल्यांदा आपल्याला तपासलं होतं त्यावेळेस आपली BP आणि साखर भरपूर वाढलेली होती. मग भावा बहिणीनं तिथलं डॉक्टर मला म्हणलं की आजी तुमची इतकी BP आणि साखर कशी काय वाढली? तर भावा बहिणीनं मी त्या डॉक्टरांना काय सांगू शकणार होती की कशामुळं वाढली किंवा काय मला टेन्शन होतं किंवा कोणाचं टेन्शन आहे असं भावा बहिणींनो लेकांचं लोकांना सांगून पटेल का? आपलं डॉक्टरांना तरी सांगून पटेल का? म्हणून मी काही बोलली नाही की म्हणलं भावा बहिणींनो मी काम करत होती, डॉक्टर साहेब मी काम करत होती, मी पावसात कामाला जायची, वरनं पाऊस पडायचा, खालनं पायाला चिखल ही गार, त्याच्यामुळं तर मला असं झालं नसेल का, असं मी माझ्या मनाला म्हणलं. आणि माझ्या लेकांचं काय सुद्धा भावा बहिणीनं मी सांगितलं नाही डॉक्टरांना. मग त्यांनी मला 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या. मग त्या भावा बहिणीनं मी गोळ्या अजून खाते. परत मला पाहुण्यांनी इथं तपासलेल्या ती गोळ्या औषधं त्यांनी पण आणल्या, आज पण आणाय गेले ती. तर भावा बहिणीनं ते डॉक्टर म्हणलं की ह्या गोळ्या ही खाऊन तुम्ही बघा की आजी तुम्हाला बरं वाटेल. तर मी म्हणलं की मला अंगात अवसान नसल्यावानीच आहे, असं जीव गेल्यावानी आहे माझ्या अंगातनं डॉक्टर साहेब. तर ते म्हणलं की तुम्हाला BP बी जरा जाग्यावर आली या आणि साखर बी जाग्यावर आली, एवढ्या गोळ्या खा आणि आम्हाला 5 दिवसांनी अनेक भेटाया. तर म्हणलं हो येऊ भेटायला. तर आता आम्ही काय म्हणतोय की मी जाणार तर जाणार म्हणतोय भावा बहिणीनं. तर सांगा आता मी जाऊ कुठं, नक्की नक्की करू काय मी, सांगा ना तुम्ही. की त्याला एवढं ही नाही ती नाही म्हणून सारखं माझ्या संगती घेती ही करती भावा बहिणीनं, की मी बी त्याला असं की स्वतःच्या शिराव कमवावं, स्वतःच्या पाया उभा राहावं असं भावा बहिणीनं मी भरपूर त्याला शिकवते, भरपूर सांगते, पण तेवढ्यापुरता ऐकणार की त्याचा आहे ते चालू आहे भावा बहिणीनं. मग आपण ज्यादाच कुणालाच बोलत नाही आणि भावा बहिणीनं मला ज्यादा बोलण्याची आवश्यकतासुद्धा राहिली नाही, काहीच नाही. आणि तुम्ही म्हणसाल पण की इतका आजारी असताना सुद्धा पण हिला एडीवचं पडलं आहे. तर भावा बहिणीनं मी माझं बुद्ध मांडायसाठी इथं टेन्शनमध्ये बसली बसली आणि म्हणलं एखादा इडीव तरी काढावा की आपलं भावा बहिणींना आपलं मुद्दं तरी मांडावं. तर भावा बहिणींनं सांगा, राजू पण माझाच, आवी पण माझाच, पण राजूने सारखं म्हणायचं की तो तुझा लाडाचा आहे, ते तुझा लाडका आहे. आणि राजूचा सरी भावा बहिणींनो, राजू जी एवढा दाढी मिशीचा गडी झाला, ते त्याचा लाड केल्याशिवाय म्या झाला, त्याला खाया प्याया म्या घातल्याशिवाय झाला का कसा झाला? हां, सारखं आईचं दिल दुखवायचं, सारखं आईचं दिल दुखवायचं, सारखं आईला झुरायला लावायचं, असं लेकांनी नाही ना भावा बहिणीनं करायला पाहिजे. तर आता कसं मला झालंय की मला लेकांना कड जायला नको आणि लेकांपाशी राहायला बी नको आणि लेकांना तोंड पण दाखवायची इच्छा माझी होत नाही भावा बहिणींनो. मला कसं वाटतंय आता की आपलं काय निमावक्ष असेल आणि काय आपल्याला देव कुठवर ठेवतोय आणि काय आपल्या तकदीरात लिहिलं असेल ते आपलं लेकीन पैसेच कटावं दिवस, असं मला वाटायला लागलंय भावा बहिणींनो. तर मी असं का आता विचार मनाला केलाय की आपलं महिनाभर राहायचं पूनमकड, महिनाभर राहायचं योगिताकड, ना लायकांचा विचार करायचा ना कुणाचं काय करायचा. आणि राहिली गोष्ट भावा बहिणींनो, राजू काय म्हणतोय की मी आईला मायरूसारखी सांभाळली, मायरूसारखा प्रेम दिला, असा राजू मला म्हणतोय. आणि काय म्हणतोय की आईला मी लय प्रेम दिला, लय ही केला, पण तो प्रेम दिला कावा काय कावा हे तुझ्याच मनाला विचार. तो आत्ता सध्या तर मला विचारत बी नाही. त्याने मला भावा बहिणीनं विचारलं सुद्धा नाही की आई तुला काय होतंय, आई तुला जेवली काय, आई तुला चहा देऊ का, असं सुद्धा मला विचारलं नाही त्याने भावा बहिणीनं. मग मी राजूचं तुम्हाला कधी काय बोलली होती की ते मला अशी करतात, की ती मला तशी करतात, की माझं मी सगळं स्वतः करते, ही करते, भावा बहिणीनं असं मी नाव गोष्ट तरी घेतली होती. पण आता मला सांगायची वेळ आली म्हणून मी सांगते की तू मायरूसारखी मला काय सांभाळली आणि काय केलं? अरे मी तरी तुला मायरूसारखा सांभाळला, मायरूसारखा प्रेम दिला. तू जसा तुझ्या तुझ्या पद्धतीनं कसा तुझ्या मायरूला प्रेम देतोय, सांभाळतोय, तसा पण मी पण तुला तुला प्रेम दिला असेल, तुला सांभाळला असेल, की तुझी माया केली असेल, तुला जवळ घेतलं असेल, तुला खाया पिया घातला असेल, तुला चारलं असेल. मी पण तू जसा तुझ्या मायरूला करतोय तसं मी पण तुला केलं असेल. ती सुद्धा तू ओळख विसरला, तू सगळंच विसरून गेला आणि तू तुझ्या नादात आहे. की भावा बहिणीनं मी काय म्हणते की ह्याचा परपंच ह्याला आहे. भावा बहिणींनो, त्याची मजबुरी आहे, त्याला ही परपंच हाकायचा, हे करायचा आहे, म्हणून मी कुठल्या नात्याने त्याला काही सांगत नाही. काय मला लागेल ते बी त्याला कधीच सांगत नाही भावा बहिणींनो. तरी बी सारखे भावाभावाची भांडणं, सारखं त्या गाडीवनं, सारखं गाडीवनं. अरे तुम्ही गाडीला कशाला किचकिच करताय? ती वाहन आहे, किचकिच करू नका. तुला गरज पडली तू बी नेत जा, त्याला काय गरज पडली तो बी नेत जाईल. हीच आईचं सांगणं असतं, दुसरं काय आई सांगणार आहे भावा बहिणींनो? हं, आता लेकीनपाशी मी आली माझी मी, तर ह्या का ती रातच्यापासून ती घुसळण तीच चाललंय, हप्ता द्या हप्ता घ्या. अहो भावा बहिणींनो, माझ्या नावा मी काढलीच असती गाडी ही, पर माझं सिबिल सगळं खराब केलं आहे. आता मला गरज लागली ना भावा बहिणींनो कशाची, की एखादा बचत गट काढावा, की आपण आपल्या मुलींना घेऊन दवाखान्यात जावावं, परत नीट झाल्यावर त्या बचत गटाचा आपण पैसे भरावं, अशी माझी अवपात बी राहिली नाही. आणि असं माझं काहीच ठेवलं नाही. म्हणजे काय असं जगण्याचं म्हणजे माझं सगळंच बंद केलं आहे. माझं सिबिल खराब झालं आहे, सगळं झालं आहे. म्हणजे कुठनं असं मी काहीतरी करून उलटापालटी की माझ्या जीवाचं बघीन किंवा माझ्या लेकींपाशी येईन किंवा माझ्या चार पैशाची काहीतरी मदत होईल की त्यांना धरा ही पैसे, तुमचं काय घाला माझं काय पैसे, असं मला नीट करा, मला चांगल्या हॉस्पिटलमध्ये न्या, अशी म्हणायची भावा बहिणींनो. माझ्या आता काहीच राहिलं नाही माझं, म्हणजे कुठल्या उद्यानं मी जगू, कसं काय करू, असं मला काहीच राहिलं नाही. माझं सगळं रेकॉर्ड खराब झालेलं आहे. आता पूनमकडं आल्यापासनं पूनम मला दांडा दुडपा करून चार घास का होईना खाया घालते, वेळेच्या वेळेला गोळ्या घ्यायला लावते भावा बहिणींनो. शेवट किती बी केलं तर लेकी तीच लेकी असतात. तर आता असं कसं वाटतंय भावा बहिणींनो मला, की मला लेकी सोडून नकोच वाटतंय कुठं जायला. लेकांच्यात तर नकोच नको वाटतंय मला जायला. त्यांना तोंडसुद्धा दाखवून नाही दाखवणार असं वाटायला लागलंय मला. लय प्रेम केला, लय जीव लावला, तरी सारखं माझ्यावरच आहे भावा बहिणींनो, सारखं माझ्यावरच आहे. मी तर कोणाला बोलत बी नाही, कोणाला काहीच नाही, कोणाला म्हणत सकट नाही की मला ही द्या किंवा मला ती द्या. मी हक्काने असं भावा बहिणीनं काम कोणालाच सांगत नाही आणि बोलत पण नाही मी. आणि मी लेकांना पण काय म्हणते की तुम्ही मला देऊ नका, घेऊ नका, माझं हातपाय चालत्यात तोपर्यंत मी काम करीन, खाईन, काय कमी पडलं ही तर तुम्हाला पण देईन, पण तुम्ही भांडणं बी करू नका आणि मला बी टेन्शन देऊ नका. तर भावा बहिणीनं ह्या का लेकांना तर मी हितनं जगदुनिया असं नमस्कार करतात, पण मी तर हो का कोपरापासून त्यांना नमस्कार करणार आहे आणि त्यांचं माझ्या डोक्यात काहीच नको असं ठरवणार आहे आणि आपल्या लेकी धरून भावा बहिणींनो मी राहणार आहे. इतकं मला टेन्शन आहे.